तर आज नाश्त्यामध्ये आहे पुरी भाजी आणि बाहेर बघा, सकाळ सकाळीच खूप पाऊस झालाय. असल्या पावसात गाडी पण चिखलात अडकली आणि त्यात माझं चप्पल पण तुटलं. गावाकडच्या वाटांचं आणि या पावसाचं बेस्ट कॉम्बिनेशन आहे गाडी घसरून पडायचं. असो, तर मी आज निघाले होते लग्नातल्या फोटोच्या सिलेक्शनसाठी. चुकून मी आधी सिलेक्शन म्हटलं, पण खरं तर मी आले होते फोटोच्या चेंजेससाठी. तसं तर हा व्हिडिओ खूप आधीच पोस्ट व्हायला हवा होता, पण थोडासा टाइम लागला. फोटोचे, व्हिडिओचे सगळे चेंजेस वगैरे झाले. घरी जाताना बेकरीतून काहीतरी खायला घ्यावं म्हटलं, म्हणून केळी चिप्स, डोनेट आणि दरवेळी मी प्लेनवाले कपकेक घेते, पण यावेळी जामवाले ट्राय करून बघूया म्हणून घेतले. घरी आल्यानंतर पहिले तर हे जामवाले कपकेक ट्राय करून बघितला, पण याच्यापेक्षा प्लेनवाले कपकेकच खूप भारी लागतात. घरी आल्यानंतर बघते तर काय, हे आमचं छोटंवालं कुकरू शेळ्या राखायला सोडल्यानंतर शेळ्यांसोबत तरी गेलतं, पण रिटर्न काय आलं नव्हतं. ते दुसऱ्यांच्याच शेळ्यांसोबत तिकडे गेले, म्हणून मी त्याला रिटर्न घरी घेऊन आले. तर सासूबाई शेंगदाण्याचे लाडू बनवत होते, जे की मी आत्ता नाही बनवले, पण नेक्स्ट टाइम.